नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथीच्या या आपल्या उपक्रमशील वर्गामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण परिसर भाग दोन यामधील पहिला पाठ म्हणजे शिवजन्मपूर्वीचा महाराष्ट्र हाच हा अभ्यासणार आहोत. मग यामध्ये आपला महाराष्ट्र नेमका कसा होता, महाराष्ट्र म्हणजे दख्खन, दख्खनचा प्रदेश कसा होता याचा आपण थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मध्ययुगाचा काळ म्हणजेच आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजेच श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापूर्वी आपला महाराष्ट्र कसा असणार आहे, कसा होता आणि या ठिकाणी आपल्या हे जे सगळे बांधव होते यांच्यावर जुलूम कसा होत होता हे आपण पाहणार आहोत. आणि हे आपल्या आज या ठिकाणी आपल्याच वर्गातील विद्यार्थिनी या ठिकाणी छोट्याशा मधून छोट्याशा या ठिकाणी गोष्टीतून किंवा तिच्या भाषणातून आपल्याला समजून सांगणार आहे. तर आजचा पाठ या ठिकाणी अतिशय सुंदर अशा गोष्टीरूप माध्यमातून आपल्या समोर सांगत आहे आरोही. सर्वांनी लक्ष द्या.
नमस्कार. शिवाजी महाराज हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतो, पोवाडे म्हणतो, गाणे म्हणतो, शिवाजी महाराज की जय असा जय जयकार करतो. पण कोण बरे शिवाजी महाराज? त्यांनी कोणती मोठी कामगिरी केली? शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. त्या काळी सर्वत्र राजेशाहीचा अंमल होता. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. महाराजांपूर्वी सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांनी आपसात वाटून घेतला होता. ते प्रजेवर जुलूम करत होते. रयत सुखी नव्हती. उघड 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 उत्सव करणे, पूजा करणे धोक्याचे झाले होते. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले व रयतेला सुखी करण्यासाठी त्यांनी महाराष्ट्राचे स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले व भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. जुलमी राजवटीचा पराभव केला. हिंदवी स्वराज्य स्थापन केले. पण शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात हिंदू मुस्लिम असा कोणताच भेदभाव का केला नाही. अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की प्रेरणा मिळते, स्फूर्ती मिळते. धन्यवाद.